आई बाबा, तुमच्या मुलाला आशीर्वाद द्या. याआधी मी चौतीस मुली बघितल्या तेव्हा तुमचा आशीर्वाद जरासा कमी पडला.
बेटी का लग्न नहीं हो रहा बाबाजी, कितने प्रयत्न किए लेकिन नकार आता है. अगं, तुला लग्न का करायचंय?
तुम्हाला नाही करायचं?
नाही.
का नाही करायचं लग्न?
आता ती सांगायला तू काय नवरा आहेस माझा?
तुम्ही हो दिलं तर मी-
हळूच मनाचं दार उघडून.
तुमचे डोळे काहीतरी वेगळं सांगतात, म्हणजे तुम्हाला लग्न तर करायचंय, पण तुम्हाला नकार का द्यायचा आहे देव जाणे.
मित्रांनो, अ, लग्नाचा विषय अ, हा कधीच अ, जुना होत नाही, नाही का? अ, स्वातंत्र्यपूर्व काळात किंवा अगदी काही दशकांपर्यंत देखील बालविवाह म्हणजेच वयाच्या चौदा किंवा पंधराव्या वर्षी अ, लग्न करण्याची प्रथा अस्तित्वात होती. त्यानंतर हळूहळू अ, हे लग्नाचं वय वाढत गेलं आणि आजकालच्या तरुण पिढीमध्ये तर तिशीनंतर लग्न करणं खूप सामान्य झालं आहे आणि यामागे अनेक कारणं आहेत. आणि मित्रांनो, या सगळ्यांचं एक मुख्य कारण म्हणजे लग्नाआधी अ, प्रत्येकाला स्वतःला आर्थिकदृष्ट्या स्थिर बनवण्याची इच्छा, करिअरला प्राधान्य देणं अ, आणि अ, आधुनिक विचारसरणीमुळे, जेंडर इक्वॅलिटीमुळे अ, स्वतःचं अस्तित्व, फायनान्शियल इंडिपेंडन्स आणि मानसिक आरोग्य याला जास्त महत्त्व दिलं जात आहे आणि त्यामुळेच तिशीमध्ये लग्न करणं हे आता खूपच कॉमन झालं आहे. मित्रांनो, लग्न ही प्रत्येकाच्या अ, आयुष्यातील, अ, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील अ, एक महत्वाची अशी घटना आहे. मग तो प्रेमविवाह असो किंवा अरेंज मॅरेज. पण लग्नाबद्दल प्रत्येकाची विचारधारा सारखीच नसते. अ, प्रत्येकाची अ, विचारसरणी खूप वेगवेगळी असते आणि त्यामुळेच कुणाचे लग्न कधी आणि कसे होईल हे सांगता येत नाही. पण असं असलं तरी देखील मग कधी करताय लग्न हा प्रश्न किंवा या प्रश्नाला प्रत्येक जण कधी ना कधी सामोरं गेलेलाच असतो. आणि या संकल्पनेवर बेतलेला एक चित्रपट दिग्दर्शक आनंद दिलीप गोखले आपल्यासमोर घेऊन आले आहेत आणि या चित्रपटाचं नाव आहे hashtag tadev lagnam. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता बोलूयात या चित्रपटाबद्दल. मी आहे श्रीकांत आणि तुम्ही बघत आहात C S R movies. So without wasting much time, let's get started. मित्रांनो, अ, चित्रपटाच्या कथेविषयी बोलायचं झालं तर या चित्रपटाची कथा आहे अथश्री आणि गायत्री या दोन भिन्न विचारसरणींच्या व्यक्तीची. अथश्री महाजन म्हणजेच Subodh Bhave हा एका महाविद्यालयात प्राध्यापक असतो, पण त्याच्या वयाच्या चाळीशीतही त्याचं लग्न झालेलं नसतं. कारण अ, कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळताना त्याने स्वतःकडे स्वतःचा कधीच विचार केला नसतो, स्वतःकडे अ, नेहमीच दुर्लक्ष केलं असतं. मात्र आता त्याच्या मनात लग्न करण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. तर अशा या अ, लग्नाळू अथश्रीने आतापर्यंत चौतीस मुलींच्या नकाराचा सामना केलेला असतो, पण तरी देखील तो त्याच उत्साहाने अ, नव्या मुलीचं स्थळ बघण्यासाठी अ, तयार होतो. आणि मित्रांनो, त्याचं हे नवीन स्थळ म्हणजेच गायत्री. मित्रांनो, एकीकडे असतो लग्नासाठी अ, आतुरलेला, अ, लगीनघाई झालेला अथश्री, तर दुसरीकडे असते गायत्री, जिचा लग्नाच्या संकल्पनेचा खूपच वेगळा असा दृष्टिकोन असतो. तिच्या मनात लग्नाविषयी अनेक शंका असतात आणि त्यामुळे तिची लग्न करण्याची अजिबात इच्छा नसते. परंतु आई वडिलांच्या आग्रहाखातर ती हे स्थळ बघण्यासाठी तयार होते. मात्र असं असलं तरी देखील तिने आधीपासूनच लग्न न होण्यासाठी अ, तो मुलगा आपल्याला कशा प्रकारे नकार देईल यासाठी तिच्या अनेक युक्त्या तयार असतात. तर अशा प्रकारे या दोन भिन्न विचारसरणी असणाऱ्या अ, व्यक्तींच्या भेटीचा योग अ, जुळून येतो.
मित्रांनो, अथश्री आणि गायत्री जेव्हा पहिल्यांदा भेटतात तेव्हा त्यांना मोठा धक्का बसतो, कारण या दोघांनीही मॅट्रिमोनियल साईटवर आपापल्या तरुणपणीचे अ, असे सुंदर असे फोटो अपलोड केलेले असतात. पण प्रत्यक्षात जेव्हा ते एकमेकांना भेटतात तेव्हा एकमेकांना बघून अ, दोघांनाही ऑकवर्ड ऑर मे बी एम्बॅरेसिंग असं फील होतं.
फोटोमध्ये वाटते रेखा उमराव जान मधली आणि प्रत्यक्षात कोई मिल गया मधली.
आजवर मला वाटायचं मीच खोटं बोलतेय, पण ह्याने सुद्धा तरुणपणातलाच फोटो ठेवलाय. खरं तर माझ्यापेक्षा वयस्करच वाटतोय हा.
आणि इथूनच या चित्रपटाची कथा पुढे सरकते आणि त्यानंतर मग काय काय घडतं, या दोघांचं लग्न जमतं की गायत्रीने ठरवल्याप्रमाणे अ, हे लग्न मोडतं, हे सगळं बघण्यासाठी अ, आपल्याला हा चित्रपट जवळच्या थिएटरमध्ये जाऊन बघावा लागेल. मित्रांनो, अ, चित्रपटाची कथा अथश्री आणि गायत्री या दोघांच्या लग्नासाठी ठरलेल्या फक्त एका दिवसाच्या भेटीची आहे. चित्रपटाची कथा खूपच साधी आणि सरळ असली तरी देखील ती मनाला भावणारी आहे, कारण या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक आनंद गोखले यांनी अ, या चित्रपटाची कथा फारच हलक्या फुलक्या आणि विनोदी अशा पद्धतीने आपल्यासमोर मांडली आहे. कथा आणि अ, दिग्दर्शन अ, या व्यतिरिक्त अभिनयाबद्दल बोलायचं झालं अ, तर Subodh Bhave यांचा परफॉर्मन्स खूप प्रामाणिक वाटतो. साधा भोळा, विनोदी आणि तितकाच इमोशनल अशा लग्नासाठी आतुर असलेल्या अथश्रीच्या या कॅरेक्टरमध्ये Subodh Bhave खूपच चपखलपणे बसतात. त्यांनी हे कॅरेक्टर खूप अ, उत्कृष्टरित्या सादर केलं आहे. आणि मित्रांनो, कदाचित याचं मुख्य कारण म्हणजे त्यांनी या चित्रपटात त्यांच्या वयाला साजेशी अशी भूमिका साकारली आहे. Subodh भावेप्रमाणेच अ, Tejashri Pradhan देखील अ, त्यांच्या या गायत्रीच्या भूमिकेत अ, उठून दिसतात. अ, या दोघांची केमिस्ट्री फार उत्तम अ, जुळून आली आहे. Tejashri प्रधानने साकारलेल्या गायत्रीमध्ये एक कठोरपणा जाणवतो, पण जसं जसा चित्रपट पुढे सरकतो तसा तिच्या संवादातून आणि तिच्या अभिनयातून गायत्रीच्या पात्राचं मृदू स्वरूप म्हणजेच सॉफ्ट साईड देखील आपल्याला दिसते आणि उलगडत जाते. तिच्या चेहऱ्यावरचा द्वंद्वभाव, लग्नाविषयीचं कन्फ्युजन, आई वडिलांविषयीची काळजी आणि अथश्री सोबतचा संवाद हे सर्वच तिने खूप सुरेख पद्धतीने आपल्यासमोर मांडलं आहे आणि आपल्याला अ, खूप वेळ एंगेज करून ठेवण्यात ती यशस्वी ठरते. तर असा होता अ, चित्रपटातील अ, नायक आणि नायिका अ, यांचा परफॉर्मन्स. या दोघांशिवाय प्रदीप वेलणकर, संजय खापरे, मानसी मागीकर, शर्मिष्ठा राऊत, उदय नेने यांसारख्या कलाकारांनी देखील अ, आपापल्या भूमिकेने अ, या चित्रपटात अ, खूप चांगलं काम केलं आहे. चित्रपट उत्कृष्ट होण्यास अ, मदत केली आहे. मित्रांनो, या चित्रपटातील संगीत अ, आणि गाण्यांबद्दल बोलायचं झालं तर या चित्रपटातील गाणी क्षितिज पटवर्धन आणि मंदार चोळकर यांनी लिहिली असून पंकज पडघन यांनी या चित्रपटाला संगीत दिलं आहे. आणि अ, या चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक अ, चित्रपटाच्या कथेशी बऱ्यापैकी मॅच होतं, अ, सांगड घालतं. चित्रपटाच्या सुरुवातीलाच आदर्श शिंदे यांनी गायलेलं एक फारच मजेशीर गाणं आहे, घंटा नकार घंटा. या गाण्यामध्ये लग्नासाठी आतुर असलेल्या अथश्रीला कशा प्रकारे प्रत्येक मुलगी अ, सतत नकार देते, अ, मुलींच्या काय काय मागण्या असतात, हे सगळं विनोदी पद्धतीने या गाण्यात सांगितलं आहे. अ, याशिवाय अजय जोधपूरकर यांनी गायलेलं जीवापाड जपतो हे गाणं तुम्हाला इमोशनल करून जातं. अ, सतत विनोद करणाऱ्या अथश्रीची एक भावनिक बाजू या गाण्यातून आपल्याला बघायला मिळते, किंबहुना अ, गायत्रीला ती बघायला मिळते आणि तिच्या मनात एक कन्फ्युजन देखील तयार होतं की ही नक्की मुलगी अ, अ, अथश्रीची आहे तरी कोण, आणि हेच कन्फ्युजन काय आहे हे आपल्याला देखील अ, ट्रेलरमधून बघायला मिळाला असेल. तर ते जाणण्यासाठी आपल्याला हा चित्रपट बघावा लागेल. मित्रांनो, लग्न या विषयावर यापूर्वी बरेच चित्रपट येऊन गेले आहेत. मुंबई पुणे मुंबई, घरत गणपती आणि अजूनही बरीच उदाहरणं आहेत. दिग्दर्शक आनंद गोखले यांनी लग्न या एव्हरग्रीन विषयावर अजून एक चित्रपट आणला आहे. त्यांनी दोन भिन्न विचारसरणी असलेल्या व्यक्ती जेव्हा एकमेकांना भेटतात, लग्नासाठी भेटतात, तेव्हा काय काय गमती जमती घडू शकतात, त्यांचे लग्नाविषयीचे काय विचार आहेत, स्थळ बघायला गेल्यावर घडणाऱ्या गमती जमती, विचारांची देवाणघेवाण या सगळ्याच गोष्टी खूप प्रभावीपणे मांडल्या आहेत. या चित्रपटाचा फर्स्ट हाफ तुम्हाला थोडासा बोरिंग वाटू शकतो, कारण फर्स्ट हाफमध्ये कॅरेक्टर इंट्रोडक्शन आणि बिल्डअपसाठी थोडासा वेळ घेतला जातो. पण एकंदरीत चित्रपटाची कथा बघितली तर मला तरी ते कथेशी अनुरूप वाटतं, त्यात कुठेही वेळ वाया घातलेला नाहीये असं मला वाटतं. तर मित्रांनो, जर तुम्ही फर्स्ट हाफ थोडासा पेशन्स ठेवून बघितला तर सेकंड हाफ तुम्हाला नक्कीच वर्थ वाटेल, कारण इंटरव्हल नंतर या चित्रपटाची कथा अजून जास्त एंगेजिंग आणि पेस पकडते. कारण इंटरव्हल नंतर या दोन्ही कॅरेक्टर्सचं पास्ट आणि बॅकग्राऊंड, दोन्ही पात्रांच्या स्वभावातील धागेदोरे उलगडायला लागतात आणि बऱ्याच ठिकाणी हा चित्रपट आपल्याला रिलेटेबल वाटू लागतो आणि इमोशनल देखील करून जातो. सो दिग्दर्शक आनंद गोखले यांनी पहिल्या हाफमध्ये थोडी गडबड केली जरी असली तरी दुसऱ्या हाफमध्ये त्यांनी ती बऱ्यापैकी कव्हर केली आहे. त्यांनी ही सगळी कसर दुसऱ्या हाफमध्ये भरून काढली आहे. या चित्रपटाचं कथानक आपल्याला काही ठिकाणी थोडंसं संथ वाटू शकतं, परंतु एकूणच हा चित्रपट प्रेक्षकांना हलक्या फुलक्या मनोरंजनातून एक प्रेमळ कथा, लग्नाविषयीची एक वेगळी विचारधारा, एक विचारसरणी मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्यात तो बऱ्यापैकी यशस्वी देखील होतो. मित्रांनो, हॅशटॅग तदैव लग्नम ही लग्न संस्थेवर वेगळ्या पद्धतीने भाष्य करणारी एक प्रेमळ अशी कथा आहे. प्रेम, आपुलकी, विचारांची देवाणघेवाण आणि दोन भिन्न स्वभावाच्या लोकांमध्ये निर्माण होणारा सुसंवाद या सगळ्याचा छानसा प्रवास या चित्रपटातून आपल्याला अनुभवायला मिळतो. डिरेक्टर आनंद गोखले यांनी खूपच सरळ, साधी आणि गोड अशी ही कथा अगदी हलक्या फुलक्या पद्धतीने मांडली आहे, ज्यामध्ये भावनिक ओलावा जपण्यात त्यांना बऱ्यापैकी यश आलं आहे. आणि मित्रांनो, एका चित्रपटाला यशस्वी होण्यामध्ये डिरेक्टरचं विजन किती यशस्वीपणे एक ऍक्टर आपल्या अभिनयातून मांडतो हे देखील खूप महत्वाचं असतं. आणि आनंद गोखले यांचं या चित्रपटाची कथा मांडण्यामागचं विजन Subodh Bhave आणि गायत्रीची भूमिका साकारणाऱ्या Tejashri Pradhan या दोन्ही नटांनी खूप उत्तमरित्या आपल्या अभिनयाद्वारे मांडण्यात त्यांना यश आलेलं आहे. आणि याच गोष्टीमुळे हा चित्रपट नक्कीच एक वन टाइम वॉच बनून जातो. मित्रांनो, मराठी ही मातृभाषा असणाऱ्या मराठी सिनेमांनाच महाराष्ट्रातील थिएटर्समध्ये जेवढ्या स्क्रीन्स मिळायला हव्यात तेवढ्या बहुतांश वेळा मिळतच नाहीत. आणि या गोष्टीसाठी Subodh Bhave नेहमीच व्होकल राहिले आहेत. त्यांनी नेहमीच मराठी चित्रपटांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न केले आहेत आणि त्यांच्या याच प्रयत्नातून हा चित्रपट म्हणजेच हॅशटॅग तदैव लग्नम हा चित्रपट पहिल्यांदाच पुण्यातील कोणत्या नाट्यगृहात प्रदर्शित करण्यात आला आहे. सो मित्रांनो, जर तुम्हाला थिएटरमध्ये या चित्रपटाचे शोज मिळत नसतील, अवेलेबल होत नसतील, तर जवळच्या कुठल्या नाट्यगृहात हा सिनेमा लागला आहे हे बघायला विसरू नका आणि तिथे जाऊन हा चित्रपट नक्की बघा.
मित्रांनो, मी नेहमीच म्हणत आलोय की मराठी सिनेमांना जास्त शोज किंवा स्क्रीन्स न मिळण्यामागे जेवढं कारण हिंदी किंवा दाक्षिणात्य चित्रपटांचं आहे, त्यांना मिळणाऱ्या प्राधान्याचं आहे, तेवढंच कारण हेही आहे की मराठी प्रेक्षक Marathi Movies थिएटरमध्ये बघण्याला प्राधान्य देत नाहीत. डिमांडच नसेल तर सप्लाय कसा होणार, हे मी नेहमी म्हणत आलोय. सो मित्रांनो, मराठी चित्रपट निर्मात्यांनी देखील दर्जेदार मराठी चित्रपट निर्मितीवर जास्त फोकस करायला हवा आणि त्यासोबत मराठी प्रेक्षकांनी देखील जितकं शक्य होईल तितके मराठी चित्रपट हे थिएटरमध्ये जाऊनच बघायला हवेत. मराठी चित्रपटांना बॉलिवूड किंवा टॉलिवूड, कॉलिवूडच्या दाक्षिणात्य चित्रपटांपेक्षा प्राधान्य द्यायला हवं आणि या दोन गोष्टींचा संगम जेव्हा घडून येईल तेव्हाच मराठी चित्रपट सृष्टीचं हे चित्र बदलेल, तेव्हाच मराठी चित्रपट सृष्टीला, मराठी मूव्हीजना पूर्वीप्रमाणे सुगीचे दिवस येतील आणि तोपर्यंत आपण आशावादी असायला काहीच हरकत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला हे नक्की सांगा. हा चित्रपट रिलीज होऊन जवळपास चार दिवस झाले आहेत. मला रिव्ह्यू करायला थोडासा उशीर झाला, पण आतापर्यंत मी असं गृहीत धरतो की बऱ्यापैकी लोकांनी हा चित्रपट बघितला असेल. सो ज्यांनी कुणी हा चित्रपट बघितला असेल त्यांनी हा चित्रपट कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला देखील विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला तुमच्या मताप्रमाणे जर आवडला असेल तर लाईक करा किंवा नसेल आवडला तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. आणि माझं कंटेंट तुम्हाला जर आवडत असेल तर आठवणीने आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.